तुमच्या स्वप्नांवर कधीच शंका घेऊ नका, कारण तुमच्यात ते साकार करण्याची ताकद आहे. आता हेच पहा फळ्यावर तुम्ही वजाबाकी शिकलात बघा, तर उसना घेऊन उसण्याची वजाबाकी आणि हातच्याची बेरीज शिकलात. आता इथे आपण काय करणार आहोत, आपण उसणं घेणारच नाहीयेत. पहा कसं करायचं. आधी आपण कसं नेहमी उजवीकडून डावीकडे वजाबाकी करतो, पण इथे कसं करायचे पहा, डावीकडून उजवीकडे आपल्याला वजाबाकी करायची आहे. बघा सातातून दोन गेले किती राहिले, किती राहिले ग?
पाच,
सातमधून दोन गेले पाच, नऊतून तीन गेले सहा.
सहा,
आता पाचातून सहा जातात का?
नाही,
मग काय करायचं, सहातून पाच घालवायचे, किती राहिले?
एक.
आणि वरी लिहायचा बार. ह्या अशा प्रकारची खूण करून टाकायची. म्हणजे आपल्याला पुढं कसं सोडवायचं पहा, पाच. आता ह्या एकच्या म्हणजे ह्या ह्याला काय केलं आपण, उसना न घेता उलटी वजाबाकी केली, म्हणून आपण ह्याच्यावर खूण केली. म्हणजे आपल्या लक्षात राहावं की आपण कुठं बदल केला होता, म्हणजे कुठं आपण उसना न घेता वजाबाकी केली होती. मग आता काय करायचं, याच्या शेजारची संख्या किती आहे, सहा.
सहा,
तर ह्याला सहा न म्हणता किती म्हणायचं, साठ म्हणायचं. आणि या साठ मधून एक गेले किती राहिले, एकोणसाठ.
साठ, एकोणसाठ.
हे आलं आपलं उत्तर.
उत्तर.
आहे की नाही सोपं?
हो.
आता हे आहे तुमच्यासाठी होमवर्क, तुम्ही करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला उत्तर सांगायचं आहे. करा अभ्यास आणि व्हा स्कॉलरशिप नवोदयला पात्र. Best of luck.